आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
पाच ते आठ डिसेंबर दरम्यान तपोवन मैदानावर होत आहे सतेज कृषी प्रदर्शनाचे आयोजन. विविध नामांकित कंपन्यांसह पशुपक्षी, जातीवंत जनावरे यांचा सहभाग. माजी आमदार ऋतुराज पाटील यांची माहिती. कोल्हापुरात दरवर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशाने डी वाय पाटील ग्रुप, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने पश्चिम महाराष्ट्रातले भव्य असे सतेज कृषी व पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार पंचवीस येत्या पाच ते आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. येथील तपोवन मैदान येथे हे प्रदर्शन चार दिवस भरवण्यात आले असून या प्रदर्शनात देश विदेशातील विविध नामांकित कंपन्यांचा समावेश आहे. याचबरोबर पशुपक्षी दालन, शेतकऱ्यांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन, तांदूळ महोत्सव, विविध कंपन्यांची उत्पादने व शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञान, नवीन अद्ययावत मशिनरी याची माहिती एकाच छताखाली मिळणार आहे, अशी माहिती आमदार सतेज पाटील यांनी दिली. यावेळी संयोजक विनोद पाटील, सुनील काटकर, धीरज पाटील, जयवंत जगताप सर, कृषी विज्ञान केंद्र तळसंदे, जिल्हा कृषी अधीक्षक जालिंदर पांगिरे, डॉक्टर सुनील कराड, विभागीय संशोधन संचालक नामदेवराव परीट, गोकुळचे संचालक बाबासाहेब चौगले, बयाजी शेळके, उपसंचालक कृषी विभाग डॉक्टर प्रमोद बाबर, पशु विभाग जिल्हा परिषद, नगरसेवक दुर्वास बापू कदम, कोल्हापूर गोकुळचे हनुमंत पाटील, डॉक्टर साळुंके, युवराज पाटील, तालुका कृषी अधिकारी D D Patil, Mahadev Narke, D Y P sky star इव्हेंटचे स्वप्नील सावंत उपस्थित होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवार पाच डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता होणार आहे. यावेळी माजी खासदार श्री राजू शेट्टी साहेब, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील दादा यांची उपस्थिती असणार आहे. तरी चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांसह सर्वांनी घ्यावा असे संयोजक यांनी आवाहन केले आहे. प्रदर्शनाचे दोन हजार पंचवीस हे सातवे वर्ष असून या प्रदर्शनामध्ये शेतकरी ते ग्राहक असा थेट विक्री होणारा तांदूळ महोत्सव, धान्य महोत्सव, दोनशेपेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, एकशे पन्नासपेक्षा अधिक पशुपक्ष्यांचा सहभाग, शेतीविषयक तज्ज्ञांचे मार्गदर्शन व चर्चासत्र, विविध शेती अवजारे, बी बियाणे, खते आदींची माहिती, फुलांचे प्रदर्शन व विक्री, विविध सांस्कृतिक कार्यक्रम व बचत गटांचे मोफत स्टॉल, लहान मुलांसाठी अम्युजमेंट पार्क आदींचा समावेश करण्यात आल्याचे आमदार सतेज पाटील यांनी सांगितले.
सतेज कृषी दोन हजार पंचवीस आम्ही पाच डिसेंबरला कोल्हापूर तपोवन ग्राउंडमध्ये आम्ही या ठिकाणी घेणार आहे. पाच ते आठ डिसेंबरपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. गेले सात वर्ष मोठ्या प्रमाणात सतेज कृषी प्रदर्शन हे घेण्यात आलेलं आहे. यासाठी आदरणीय सतेज पाटील साहेबांचं मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात असते. या प्रदर्शनाचं उद्घाटन यावर्षी आम्ही सन्माननीय राजू शेट्टी साहेबांच्या हस्ते करणार आहे. सन्माननीय आमदार आजगावकर सर देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मला निश्चितपणे आनंद होतो की गेले सात वर्ष सतेज कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न असेल, त्यांना प्रोत्साहन करण्याचा प्रयत्न असेल, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न असेल, हा सातत्यानं या प्रदर्शनाच्या माध्यमातून होतो. आणि यासाठी निश्चितपणेनं आमच्याबरोबर शासनाचं देखील सहभाग हा मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्याबद्दल देखील मला शासनाचे आभार मानायचे आहेत. गेले सात वर्ष प्रत्येक वर्षीचा विचार केला तर दहा कोटीचा उलाढाल हा सतेज कृषी प्रदर्शनामध्ये चार दिवसामध्ये होत असतो. दोनशेहून अधिक स्टॉल हे देण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे. जवळजवळ दोनशेहून अधिक पशु आणि जनावरं हे देखील या प्रदर्शनामध्ये असणार आहेत. मूळ आमचं प्रयत्न असणार आहे की सर्व शेतकरी बंधूंसाठी ए आयचा वापर करून कशा प्रमाणात त्यांना अजून त्याच्याबद्दल जागृती करता येईल, जेणेकरून टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतीमध्ये त्यांना अनेक दूरदृष्टी जी असती, म्हणजे कदाचित दोन दिवसानंतर जर पाऊस पडणार असेल तर त्याची माहिती आधीच त्यांना कळली पाहिजे. अशा अनेक विविध विषय आहेत जे ए आयच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सेंद्रिय असेल किंवा नैसर्गिक शेती असेल ह्यासाठी देखील आमचा प्रयत्न असणार आहे. आणि मग लोकांना किंवा शेतकऱ्यांना एक लेक्चर्स असतील किंवा अनेक तिथल्या आसपासच्या गावांच्या लोकांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अशी विविध गोष्टी या सतेज कृषीमध्ये आम्ही निश्चितपणे करणार आहे. आमच्याबरोबर ज्यांनी आम्हाला मदत केली, मग त्यामध्ये अनेक स्पॉन्सर्स असतील, त्यांचे देखील मला मनापासून आभार मानायचे आहेत. गोकुळचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग ह्यामध्ये आहे. आणि मग मला सन्माननीय विनोद पाटील असतील, धीरज पाटील असतील, त्यांचे देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करायचे. मला आनंद होतो की सतेज
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.